वर्गीकरण करणे, वर्गीकरण करायचं आहे. कोणती वस्तू कशात मोडतंय त्याचं वर्गीकरण करायचं आहे. इथं मी तुम्हाला लादीवरच दिलेलं आहे, मुद्दाम दिलेलं आहे का रोज फल्यावर शिकण्यापेक्षा कधीतरी थोडंसं वेगळं, बरोबर आहे का? बरोबर आहे. रोज आपण फल्यावर शिकतो, पण मी इथं खाली लादीवर दिलेलं आहे. दिसतंय तुम्हाला लादीवर मी काय काय लिहिलंय? हा वेद तुला दिसतंय? नैतिक तुला दिसतंय? नैतिक इकडे ये आणि वाच कसं काय लिहिलंय ते. चल इथं बस. हां, आणि वाच काय लिहिलंय.
केक, वाघ, चिमणी,
हां हां हां
बटाटा,
हां, बरोबर आहे.
चाफा, चॉकलेट,
बस बस बस, चल बस बस बस, चल वेद पुढचं तू वाच. चापानंतर पुढं काय बघ.
चॉकलेट,
हां वाच.
कबूतर,
हां
गुलाब,
हां
सीताफळ, कोल्हा,
हां हां
चमेली, सिंह.
हां, बरोबर आहे. तर एवढे सगळे आपण बघितलेले आहेत, दिसतंय ना तुम्हाला सगळे इथं? तर आता आपल्याला काय करायचं आहे, वर्गीकरण करायचं आहे. तर इथं बघा मी इकडं काय दिलंय की त्याच्यामधले प्राणी कोणते आहेत ते प्राण्याच्या समोर लिहायचं, पक्षी असेल तर पक्षाच्या समोर लिहायचं, खायची वस्तू असेल तर खायच्या वस्तू समोर लिहायचं आणि फूल असेल तर फुलाच्या समोर लिहायचं, बरोबर आहे. आता पहिला तिकडं काय आहे बघा, पहिली वस्तूचं नाव काय आहे? केक, बरोबर आहे. चल वेद, केक तू कुठं लिहिशील मला दाखव. हा खडू घे, हा खडू घे. हां, आता केक तू कोणत्या राखाण्यात लिहिशील सांग मला. बघ केक काय आहे, प्राणी आहे, पक्षी आहे, खायची वस्तू आहे की फुल आहे?
खायची वस्तू.
मग लिही चल, इथं नाव लिह केक. लिहिता येईल ना? यायलाच पाहिजे. केक जरा मोठा लिही ना, दिसत नाही. हां लिही, चल लिही, चल तुला जसं लिहिता येते तेव्हा तसं लिही. ओके, जोरात टाळ्या वाजवा. केक बरोबर वेदनी लिहिलेला आहे. चला पुढचं, आता पुढं काय आहे? वाघ. तू ये नैतिक, वाघ, वाघ. चल हा खडू घे नैतिक, घे खडू. हा आता वाघ कुठं येईल सांग मला. लिही, तुला कुठं लिहायचं तिथं लिही. चल तू लिही.
जरा मोठा लिहायचं. असू दे, घे, लिही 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 लिही. अरे लहान मुलं लहानच अक्षर काढतात. बरोबर आहे बघा, वाघ त्यांनी बरोबर कुठं लिहिलाय? प्राणी. वाघ प्राणी आहे ना, जोरात टाळ्या वाजवा. बरोबर. चला ठेव खडू तिथंच ठेव, खाली ठेव. हा पुढं काय आहे बघा, चिमणी. बरोबर आहे. चल ये, चिमणी कशात मोडल ते बघ. चिमणी कोणी बोलायचं नाही, तो जिथं लिहितंय तिथं लिहू द्या. जरा मोठा अक्षर का ना बाबू, दिसलं पाहिजे. एवढा वेळ नाही, लवकर लवकर लिहायचं. चिमणी, चिमणी. आता वेद यांनी चिमणी शब्द पक्ष्यांमध्ये लिहिलंय, बरोबर केलंय, पण चिमणी शब्द लिहिताना काय काय चुका केल्या सांग वेद. वेद सांग, काय काय चुका केल्या सांग.
चीची वेलांटी पूर्ण पाहिजे.
म्हणजेच पहिली ची पाहिजे होती ती त्यांनी दुसरी दिली. अजून अजून काय चिमणीमध्ये फरक केलाय बघ
अजून काय नाही.
ना, आहे काहीतरी बघ जरा व्यवस्थित लक्ष दे. न कोणता वापरलाय बघ बाळा.
नलातला.
मग न नळाचा पाहिजे का बाणातला पाहिजे?
पानातला.
बरोबर आहे. तर या दोन चुका केलेल्या आहेत. आलंच लक्षात? आलं लक्षात? अद्विक, तू काय दोन चुका केल्या समजलं तुला? चिमणी शब्द लिहिताना ची ची वेलांटी जी आहे ती पहिली पाहिजे, बरोबर? कारण जर पहिलं अक्षर जर वेलांटीवाला असेल तर वेलांटी पहिली द्यायची, हा नियम आहे, बरोबर आहे? आपण शिकवलेला आहे की नाही? मग तसं केलं पाहिजे. आता पुढं पुढं चला, चल पुढची वस्तू काय आहे बघ. चिमणी झाली, आता काय आहे पुढं? बटाटा. बटाटा काय येईल सांग मला, कशामध्ये मोडेल बटाटा? हा मग लिहू. खाण्याची वस्तू कुठं आहे बघ, सरळ व्यवस्थित लिही जरा. हा बरोबर, बटाटा कानासारखा दे. व्हेरी गुड, मस्त, जोरात टाळ्या वाजवा. निहाल, अरे खडू तिथंच ठेव, खडू तिथंच ठेव ना. अरे हा, तर बरोबर केलंय, जोरात टाळ्या वाजवा. पुढं चला, पुढं आहे हर्ष, ये चल हर्ष. पुढचा बटाटा नंतर काय आहे बघ, चाफा. चाफा काय आहे रे? कशाचं नाव आहे चाफा?
चाफा हे कशाचं नाव आहे?
फुलाचं, फुलाचं.
हा, मग फुल कुठं आहे शब्द त्या फुलाच्या समोर? हर्षला समजलेला नाही. वेद चल बाकीचं चल दाखव मला करून दे वेदच्या हातात, बघूया वेद काय करतोय. चल वेद, बाकीचे सगळेच करून घे, कारण वेल पण जास्त होतोय. हां, चाफा. पुढचा बघ शब्द काय?
चॉकलेट.
हां, तो कुठं येईल बघ.
बाई त्यांनी चाचा लिहिलंय. बाई तो चाचा.
अरे ते चुकीचं लिहिलं ते कर व्यवस्थित बघ.
चाचा.
बरोबर आहे. कोणी सांगितलं? जोरात टाळ्या वाजवा. कोणी चूक सांगितली?
चाचा. कोणी नाही चूक सांगितली.
हां.